पेण येथील पत्रकार किरण बांधणकर यांचे वडील स्वर्गीय बबन कमळाजी बांधणकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोंबडपाडा येथील निवासस्थानी रावे येथील हबप नितीन महाराज माळी यांच्या वाणीतील भावपूर्ण कीर्तन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी देव दिसत नसला तरी तो चारही बाजूला आहे आणि देवत्व प्राप्त करण्यासाठी चांगल्या सद्गुरूची गरज आहे. बालपण गेलं, तरुणपण आलं तरी संसार पूर्ण होत नाही, अभिलाषा पूर्ण होत नाही, यामुळे परमार्थ भजनही नाही. पण शरीर नश्वर असल्याने मानव जन्मातच परमार्थ करून देवाचं नामस्मरण करावं असं हबप नितीन महाराज माळी यांनी तुकोबा ज्ञानोबा माऊली यांच्या अभंग कीर्तनातून उपस्थित श्रोत्यांना संबोधित केलं आहे. स्वर्गीय बबन बांधणकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त दर्शन आणि कीर्तनाचा लाभ घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यावेळी समस्त बांधणकर, म्हात्रे, आंबोलकर, पाटील परिवार तसंच मित्रमंडळी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.